सुरुवात एका कल्पनेने करूया. विचार करा, जर घरातल्या उपकरणांपर्यंत वीज पोहोचवण्यासाठी वायरची गरजच नसली तर? म्हणजे भिंतीत वायरचं जाळं नाही, टेबलावर चार्जरची गर्दी नाही, कसं वाटेल?
हम्म, एकदम भविष्यात पोचल्यासारखं.
अगदी. आणि हे आता फक्त विज्ञान कथा नाहीये बरं का, हे हळूहळू खरं होतंय. हेच आहे वायरलेस वीज तंत्रज्ञान. आज आपण याच वायरलेस वीज संकल्पनेचा जरा सखोल विचार करूया. आपल्यासमोर एक अभ्यासपूर्ण लेख आहे, वायरलेस वीज, तारेविना विजे पुरवठ्याचे भविष्य, शास्त्र, शक्यता आणि आव्हानं.
बरोबर.
तर या लेखाच्या आधारे आपण हे समजून घेऊया की हे तंत्रज्ञान नेमकं आहे काय, ते कसं चालतं, त्यात काय अडचणी आहेत आणि भविष्यात काय होऊ शकतं.
आणि गंमत म्हणजे लेखात सुरुवातीलाच सांगितलंय, ही कल्पना काही आजची नाही.
हो, निकोला टेस्ला, त्यांनी तर शंभर वर्षांपूर्वीच याचा विचार केला होता.
हम्म.
तो वॉर्डन क्लिफ टावरचा त्यांचा प्रयोग होता ना?
हो हो, ऐकलंय. मोठ्या प्रमाणावर वायरलेस वीज पाठवण्याचा तो प्रयत्न होता. पण मग तेव्हा ते जमलं नाही. काही आर्थिक, काही तांत्रिक कारणं होती.
अच्छा, म्हणजे इतकी जुनी आहे ही कल्पना. पण मग आजच्या काळात वायरलेस वीज म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर?
म्हणजे कोणतीही वायर न वापरता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वीज पाठवायची.
कशातून?
विद्युत चुंबकीय क्षेत्र वापरून किंवा मग विद्युत चुंबकीय तरंग वापरून. म्हणजे हवेतूनच वीज उपकरणांपर्यंत पोहोचते.
ओके.
आणि हे करायच्या काही पद्धती आहेत. लेखात मुख्य चार सांगितले आहेत. पहिली म्हणजे इंडक्टिव्ह कपलिंग.
हम्म.
आपण मोबाईलचं वायरलेस चार्जर वापरतो ना, ती हीच पद्धत. यात दोन कॉइल्स लागतात आणि त्या अगदी जवळ हव्यात.
अगदी चिकटून.
हो, म्हणजे काही सेंटीमीटरचं अंतर चालतं. त्यामुळे याचा वापर मर्यादित आहे, पण कार्यक्षमता बऱ्यापैकी चांगली मिळते.
बरोबर.
आणि दुसरी पद्धत कोणती?
दुसरी आहे रेझोनंट इंडक्टिव्ह कपलिंग. ही थोडी जास्त अंतरावर चालते, म्हणजे अगदी काही मीटरपर्यंत.
यात काय होतं, मॅग्नेटिक रेझोनन्स वापरतात. त्यामुळे अंतर वाढलं तरी कार्यक्षमता थोडी टिकून राहते. लेखात म्हटलंय की इलेक्ट्रिक गाड्या किंवा घरातली उपकरणं चार्ज करायला ही जास्त उपयोगी ठरू शकते.
हे इंटरेस्टिंग आहे, म्हणजे गाडी गॅरेजमध्ये लावली की आपोआप चार्जिंग सुरू.
अगदी. तिसरी पद्धत आहे मायक्रोवेव्ह पॉवर ट्रान्समिशन. ही अजून लांब अंतरासाठी आहे, म्हणजे अगदी किलोमीटरपर्यंत वीज पाठवता येऊ शकते सैद्धांतिकदृष्ट्या.
किलोमीटर? मग तर क्रांतीच होईल.
पण लेखात स्पष्ट म्हटलंय की यात ऊर्जेचा अपव्यय खूप होतो, म्हणजे एफिशियन्सी खूप कमी आहे आणि सुरक्षिततेचेही काही प्रश्न आहेत. यावर अजून बरंच संशोधन व्हायचंय.
हम्म, म्हणजे अजून वेळ आहे त्याला. आणि चौथी?
चौथी म्हणजे लेझर आधारित. लेझर किरणांमधून ऊर्जा पाठवायची. ही पण लांब पल्ल्यासाठीच. पण लेझर म्हणजे धोकादायक असू शकतो, त्यामुळे सुरक्षिततेची काळजी खूप जास्त घ्यावी लागते.
बापरे, हो ते तर आहेच.
त्यामुळे सध्या तरी इंडक्टिव्ह आणि रेझोनंट याच जास्त चर्चेत आहेत.
आपण रोजच्या वापरात बघतो ते smartphone, smartwatch, electric toothbrush.
हो, माझ्याकडे आहे तो टूथब्रश. फक्त स्टँडवर ठेवला की चार्ज होतो.
बरोबर. पण लेखात जास्त फोकस दिलाय तो ईव्ही चार्जिंगवर, म्हणजे इलेक्ट्रिक गाड्यांचं वायरलेस चार्जिंग. कल्पना करा, पार्किंगमध्ये किंवा सिग्नलला थांबल्यावर गाडी आपोआप चार्ज होतीये.
हे तर खूपच सोयीचं होईल. फायदे तर स्पष्टच दिसतायत, म्हणजे वायरची कटकट नाही.
हो ना.
घर किंवा ऑफिस कसं एकदम स्वच्छ सुंदर दिसेल. वायर तुटणं, शॉर्ट सर्किट होणं हे धोके पण टळतील आणि उपकरणं कुठेही ठेवता येतील चार्जिंगसाठी.
अगदी. पण मग जसे फायदे आहेत तशी आव्हानंही आहेत. लेखात त्याबद्दलही व्यवस्थित सांगितलंय.
काय आव्हान आहेत मुख्य?
सगळ्यात मोठं आव्हान आहे कार्यक्षमता, म्हणजे इफिशियन्सी. विशेषतः अंतर वाढलं की खूप ऊर्जा वाया जाते. शंभर युनिट पाठवली तर साठ सत्तरच पोचतात, कधीकधी त्याहून कमी.
अच्छा, म्हणजे विजेचा अपव्यय होतो.
हो. दुसरा मुद्दा म्हणजे अंतराची मर्यादा. अजूनही आपण काही मीटरच्याच मर्यादेत आहोत प्रभावीपणे. किलोमीटरमध्ये वीज पाठवणं हे अजून तरी दूरचं स्वप्न वाटतंय.
आणि अ, तिसरा महत्वाचा मुद्दा लेखात मांडलाय तो म्हणजे आरोग्य. या विद्युत चुंबकीय प्रारणांचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतो?
हम्म, ही चिंता अनेकांना असते. जरी लेखात म्हटलंय की सध्याची जी उपकरणं आहेत त्यातली प्रारण पातळी सुरक्षित मानली जाते, तरी जेव्हा हे तंत्रज्ञान खूप मोठ्या प्रमाणावर वापरलं जाईल तेव्हा काय होईल यावर अजून अभ्यास सुरू आहे.
आणि खर्च, हे स्वस्त असेल का?
नाही, सध्या तरी नाही. हे तंत्रज्ञान अजून बरंच महाग आहे. म्हणजे नेहमीच्या वायरवाल्या चार्जिंगपेक्षा खूप जास्त खर्चिक.
ओके, म्हणजे आव्हानं बरीच आहेत, पण भविष्य काय दिसतंय? यावर मात करता येईल का?
शास्त्रज्ञांना नक्कीच आशा आहे. जगभर संशोधन चालू आहे. भविष्यात आपल्याला कदाचित पूर्णपणे वायरलेस घरं बघायला मिळतील.
म्हणजे कोणतीच वायर नाही?
हो, किंवा स्मार्ट शहरांमधले दिवे, सिग्नल्स हे वायरलेस विजेवर चालतील. इतकंच नाही तर लेखात तर असंही म्हटलंय की अवकाशातली सौर ऊर्जा मायक्रोवेव्ह वापरून थेट पृथ्वीवर आणता येईल.
काय सांगताय?
किंवा रस्त्यावरून चालता चालता गाड्या चार्ज होतील. या सगळ्या शक्यता आहेत.
भारतात काय स्थिती आहे? आपण काही करतोय का यात?
हो, लेखात उल्लेख आहे त्याचा. आपल्या I I टीजमध्ये, बार्कमध्ये यावर काम सुरू आहे. विशेषतः ई व्ही चार्जिंग आणि दुर्गम भागात टॉवर वापरून वीज पोचवता येईल का यावर लक्ष आहे.
अच्छा.
काही भारतीय स्टार्टअप्स पण आहेत आणि जागतिक कंपन्या तर आहेतच, वायट्रिसिटी, एनर्जस, ऑसिया अशा अनेक.
तर एकंदरीत काय म्हणता येईल? हे वायरलेस वीज तंत्रज्ञान निश्चितच खूप आश्वासक आहे, म्हणजे भविष्यात क्रांती घडवू शकतं. पण सध्या मर्यादा आहेत, कार्यक्षमता, अंतर, खर्च, सुरक्षितता.
बरोबर. मूळ उद्देश तर चांगला आहे, वायरची कटकट कमी करणं, वापर सोपा करणं, सुरक्षितता वाढवणं, पण हे आपल्या रोजच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनायला अजून बराच वेळ लागेल असं दिसतंय.
हो, आणि यामुळेच एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो नाही का?
कोणता?
की या तंत्रज्ञानाच्या व्यापक प्रसारासाठी, म्हणजे हे सगळीकडे वापरलं जाण्यासाठी सर्वात मोठा अडथळा कोणता असेल?
तांत्रिक अडचणी, जसं की कार्यक्षमता कमी आहे किंवा अंतर कमी आहे, की याचा जास्त खर्च, की मग लोकांच्या मनातली सुरक्षितेची भीती आणि त्यांचा यावरचा विश्वास.